खुश बघ यार, खुश किती आहेत.
हे बघा सगळे आलेले.
असली लय लोक.
ये गर्लफ्रेंडचा बर्थडे, तर आपण चाललोय आता पार्टी करायला.
एकदम असं चेहरा ते स्वामी बघ ना कैलास हा बघ.
हे बघा सगळे आलेले आहेत.
دوس دوس عندي خوش فصلة يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة.
वहिनीचा बर्थडे, चला.
دوس عندي خوش فصلة.
बघा बघा काय सीन होता आता. चला बघू, पैसे पाठवले त्याच्या गर्लफ्रेंडने. आता जाऊ आपण कुठे काहीतरी पार्टी करायला. तर बघू, दाखवतो तुम्हाला. चला, या सगळे जमले, अजून जमायचे बाकी आहेत. एक कमी जण आहे, अजून येत आहे काय करू.
खुशीमध्ये खुशी यार.
तर बघू आपण जाऊ, चला.
मला तर माहिती आवाज काय यार.
काय काय काय
काय ब्लर येत होतं का? थोडंसं म्हणजे ब्लर आला असं.
कोण बोला जापनीज? ए कोणाला माहित असेल अर्थ बघा.
अरे विकी राहिला.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अरे राकेश, कोण नाही बघणार यार.
इन सबको जोक समझ में आया, कौन है ये लोग है.
अरे विकी, तू नाराज काय पण?
विकी यार.
हो, गेला. टाकणार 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 टाकणार, सगळं टाकणार भाई, सगळं टाकणार, सगळ्याच रेकॉर्ड होणार. हा, हे पण जाणार. अरे यार विकी, तुझ्या तुझ्या घरपर्यंत पोहोचला यार तू. ए, नाही नाही.
डायरेक्ट डायरेक्ट कधी अपलोड करणार काय?
मग आता डायरेक्ट करणार मी.
जापनीज.
चला, अजून कोणी येतंय का? अजून कोणी येतंय का बघू, चला.
अरे जा-
अरे पण आम्ही इथे एक्सपिरियन्स काय नाही येत, पण तू
हाय बजेट दोन हजार पर्यंत होता यार. अरे तू आम्हाला माहिती नाही की तू चॅटिंग करतो यार असं.
आता दीड हजार तू काढ.
अरे
धर.
मादरचोद.
ठीक है भाई, गरीब नहीं समझ ना, पाचशे रुपये तर मी एकटा देऊ.
काढ ना, काढ ना.
ते माझ्या बॅगेत
कैसा लगा मेरा मजाक?
बॅगेत आहे माझ्या.
ए, झालं.
राकेश भेट. काय झालं तुम्ही
हा ना.
थांब ना यार, आपल्याकडे एक माणूस एक माणूस आहे आपल्याकडे अजून एक अपेक्षा.
ए, अरे मेन माणूस उदास आहे यार तो काय.
विकीने काय मागितलं नाही यार, उदास नाही, मन पण एकदम तुझे पीस होऊन जाईल मन.
ए थांब ना, ए थांब ना.
हा ना, इकडे
थांब ना. अरे बर्थडे ना, वहिनीचा बर्थडे ना, वहिनी वहिनीला हॅपी बर्थडे का? ए तुझं काय म्हणणं आहे? कोणाला हॅपी बर्थडे?
वहिनीला हॅपी बर्थडे यार.
हा, तुमचं कोणाला हॅपी बर्थडे ना, विश करा ना.
गजब बेइज्जती है.
ए, तुझं काय म्हणणे? अरे ब- विश कर का रे यार, विश कर कर, पैसे पाठवले. अरे काय पण बोल ना पुढं.
ए, पाडू नको यार, पाडू नको यार.
बोल रे. अरे विश कर ना, काय काय बोलशील असा? विश करताना काय करशील?
उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
हॅपी बर्थडे निलेश दादा.
निलेश दादा, हे हे काय निलेश दादा?
My mom dad I am freestyle rapper.
अरे,
I can I can make a rap.
I can make a rap.
Fire car water.
Vicky, तू काय?
I am a freestyle rapper.
Wish कर ना, विश कर, विश कर, तू विश कर पहिले. तू काय बोलता बोलणार ते मी मी हो मी हॅपी बर्थडे वहिनी सांगितलंय. तू काय करणार आहे? बोल पटकन, बोल पटकन. अरे बोल ना, तुझं नावच काय आहे?
पाचशे रुपये.
सगळ्यांनी विश केलेला आहे. ही व्हिडिओ तिच्यापर्यंत पोहोचू नको. अरे भाई, कुछ बोल यार, बोल. लवकर गर्लफ्रेंड बनली पाहिजे. त्याला गर्लफ्रेंड लय उदास आहे.
मग पार्टी मागितली का तू?
इथं सगळ्यांना गर्लफ्रेंड आहे.
मग माग नाही यार.
हे असे छपरी सोडून फक्त, नाहीतर.
अबे साले, तभी मेरा माफ करना.
बायको असेल काय माहिती?
रिग्रेट होतो
ए, ते मोठं वालं मोठं वालं.
टाइम किती झाला माहिती का?
हा, दोनशे वाला.
दोनशे नाही, शंभर वाले भेटतात.
शंभर दोनशे भेटेल एवढ्या.
ए गरीबा.
त्याला सांग, त्याला सांग.
सांग यार, दोनशेला भेटते.
तू खरं ते सांग ना.
अरे होय! बाबे, माझ्याकडे पैसे मागत होते माहिती का? मी गेलो, पैसे काढ पहिले, पैसे काढतो.
त्याने पैसे दिले.
आमच्या रूमचा.
त्याने पैसे दिले.
त्याने बटन दाबला.
ठीक आहे, मग जाऊ दे, पैसे घेतले, काय विषय नाही.
काय विषय नाही,
खाऊ शकतो तू.
बहुत बहुत आगे आगे.
कोण जाते? पटकन जा, मग टाइम होईल परत आपल्याला.
मला वाटतं तू चूक.
त्याच्याकडे काय नाही, तू जा आता.
हे पण नुसती पार्टी करून फायदा नाही, ऐक ना.
जापनीज वाला.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
हे पैसे माग ना तू. आपण उद्या केक आणून तिच्यासाठी. उद्या येणार नाही, केक आणणार आहे आपण उद्या.
मागं तरी करणार का? जाणार आहे का? आपण जाणार आहे.
तिला मैत्रिणी बोलो, काय विषय नाही, बाकी सोय आम्ही करू.
तिच्या मैत्रिणी बोलू का?
हा, चला चिना.
मी तर आवडी, मी आवडी.
अरे यार,
गॉड, एक बार दिला.
मी मी बाहेरूनच लांब लांब लांब.
ए, तसं नाही यार.
त्यामुळे लवडा अजून सिंगल.
तुला किती दास सांग.
आहे मला एक.
ओ, निघला, निघला. माझं सांगितलं ना,
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे? Camera camera.
Proof, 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 proof. हा, प्रूफ द्यायला मला,
हो, हे नको रे, याच्यात काय बोलू नका यार.
तसंच मी पण सांगेन ना मला यार.
ए, पण मी माझी प्रायव्हसी का डिस्क्लोज करू काय, बरोबर नाही?
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ।
अरे यार, आकाशने कसं आता सांगितलं.
ओ, अरे यार, हट यार, हट.
भाई, ये, भाई तो ये. अरे रात्री मी विचार करतोय, कॉन्फिडन्स कुठून येतो असं?
घरचे मानतील पण कॉलेजवाले मानणार नाही ना.
हा, बरोबर.
म्हणजे कॉलेज आपलं.
हा,
ठीक आहे, म्हणजे म्हणणं काय तुमचं, तुषार सिंगल राहणार लावडा.
ठीक आहे, ठीक आहे, मला मान्य आहे.
होय, त्याची होती काव्या होती त्याची एक्स होती
काय बोलतोय? कोण?
काव्या. प्रूफ आहे आमच्याकडं. मग व्हिडिओ काढले आम्ही.
फोन का नाही करत तुषार, बोलत नाही ती.
हा, मग डायरेक्ट व्हिडिओ कॉल माहितीये का?
ती
डायरेक्ट कॉल नाही, चॅट पण व्हिडिओ कॉल.
अरे ती भटकलेली होती.
काय काय? हो विकी, तू कर.
बाकी ना.
काय तू फोन कर. अबे त्याने सेपरेट बोलणं झालं माहितीये का? एकटा घेणार पार्टी.
मग असं
एक आता नाही आलं ते कधी जात्रेचं चाललंय आमचं बोलणं.
आता सांग ना मग.
कॉल कॉल कर, कॉल कर.
काय पण
नाही रे बाई, कॉलवर नाही बोलत आम्ही करत. घरी पण नाही, तिच्या घरी माहित नाही.
कॅमेरा टाकतो रे.
नाही नाही ना कसं आहे का, आकाशने एकदा मागितलं का डबल नाही मागता येत आकाशला, बरोबर?
हा बरोबर आहे, वाईट वाटत
तो इथं आल्यावर देणार बोलून ती आता.
अबे ते तुला देणार आहे ना, तुला देणार आहे ती. अरे हे बघ, हे बघ काय कर माहितीये का, आकाशला आकाशला सेंड केले माहितीये ना, आता पोरं वाढलेले आहेत. ऐक ऐक.
बघ सांगाल पार्टी पाहिजे एवढं सांगून.
थांब ना. हा मग हे बघ, तू सांग आता, पोरं माझ्याकडून पार्टी मागताय सिस्टम, आता तुझं जे समजतोय ते समज असं, म्हणजे ती तुला पाठवल.
त्याच्यावर ते क्लासमध्येच बोलला आणि तुला सिनियर.
अरे ते मग आता सांगितलेलं, आता नाही सकाळी सांगितलेलं.
अरे पण आता आकाशने टाकलं एक पार्टी, आता उद्या होऊ शकत नाही ना, एकदाच पार्टी होईल ना असं. सगळं एकदाच करू आज बर्थडे, आणि वाटलं उद्या केक आणू असं.
हा.
हा.
राकेश म्हणतो.
हट यार.
एक मिनिट, जास्त नाव घेतलं तर चाललंच यार.
याची पण ओळख आहे ना, मेला सांगायला लावा ना.
त्याची कुठे ओळख आहे? त्याची एवढी ओळख नाही बाई. अबे यार, त्याला पैसे, ऐक ना, ऐ, त्याने पैसे मागितले, पैसे देणार आहे का?
ऐसे तो नहीं होता है.
अशी ओळख पाहिजे.
आली नाही वाटतं.
अरे पण तो डिंडोरी.
अबे आली नाही मग तरी पाठवले ना.
बाई जवळच आहे, दररोज बोलतात ते.
अरे विकी, त्याची ओळख फक्त दुकानापुरती आहे.
गंदी गंदी इज्जत घेतली यार.
तिला सांगेल.
हा.
तू जाय खाता ना.
याच्यामध्ये स्टेप खूप येते यार, असं विचारायचं असं असं.
हा, पेमेंट इश्यू होऊन जाईल.
Not not receive.
ए, याला कोणी बोलवलं?
ए, येऊ दे, येऊ दे. नीलू, काय बोलायचंय का?
विश कर. ओय, उसकी बंदी का बर्थडे, विश कर उसको.
केलं ना?
नाही केलं त्याने अजून विश. विश कर काय? ए, ए, कर रे, कॉल कर.
विकी, कर ना यार, कर ना.
अरे तू फक्त सांग काय.
पाहिजे तू नको खाऊ, आम्हाला दे.
मी सांगत होतो.
काय सर?
ए, ए, माझं काय बोलला त्याला?
हळू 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 हळू, कालच विषय होऊन गेलाय, हळू.
शशी आपला काय
मेसेज टाकलाय का तू? अबे यार, कधी बघत मेसेज?
कर ना पटकन.
इंस्टाग्राम.
अबे तू आधी एवढं
कॉल करणार डायरेक्ट.
नाही रे, कॉल नाही करत.
अबे बर्थडे बर्थडे हॅपी बर्थडे परत करत
अरे आता माग तरी पण त्यांच्या घरासमोर नाही बोलत रे आम्ही.
का बरं?
फोनवर बोल ना.
भाऊ आहे ना तुम्ही.
तसं नाही, पण त्यांच्या घरात मला ओळखत नाही ना.
अरे घरातला संबंध नाही, कशी बोलायचंय?
म्हणून बोललो ना, तो जळतोय आकाशवर.
लवडा जवळ.
आ.
लिंबू आणि मिरची ना.
असं यार विकी.
विकी पण काय यार, प्रॉब्लेम काय यार, कर ना.
आम्ही एवढे कॉल करतो ना आधी नव्हत कधी पण.
अरे मी हॉस्टेल असल्यावर करतो ना दररोज.
अरे पण घरी आज बर्थडे म्हणून सांगतोय आम्ही.
काय काय नंबर आहे माझा, तू इंस्टाग्राम काय मेसेज करतो तू?
घरी असल्यावर नाही करत.
हा ना.
व्हॉट्सअप मेसेज कर ना.
हा ना, इंस्टाला मी पण नाही करत, आम्ही करत नाही, करतच नाही असं.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
काय काय बोलतोय तू, हा?
हा ना.
हे जाऊ तर.
हाय टाक, हाय टाक.
नसेल होत, जाऊन ये पटकन यार, अब्दुल
मग घरचं घरी आहे तू आता.
पार्टी घेऊन लय वेळ- लय मोठी व्हिडिओ झालेली आहे. आता पुढचा कंटिन्यू आपण पुढे करू. आता पैसे मागतो परत एक जण.
आपल्या तिघं सांग.
म्हणजे तू समजत होतं, पहिले ऍप लॉक ठेवलं, त्याच्यानंतर चॅटला पण लॉक ठेवलं. एवढं एवढं काय पर्सनल आहे तुम्ही बहीण भाऊ आहे.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे. ए, होय, बरोबर तर आहे काय?
अरे घरच्यांना नाही माहिती ना बाबा. घरच्यांना काही नाही माहिती आता.
काय नाही माहिती?
आता मग काढला नाही थांबला.
मग चॅट डिलीट कर ना, चॅट डिलीट करून ठेवायचं. अरे नाही जाऊ दे तू.
ए, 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 थांब थांब.
घरच्यांना काय
हा तेच ना, फट करून
ए, ए.
ठीक आहे, ठीक आहे, मेसेज करतो विकी मेसेज.
मग तो दुसऱ्या मेसेज करतोय मी.
हा?
तिचे वारलं करतो.
अरे काय?
आम्हाला पण आहे.
आयला.
सातवा सेमिस्टर चालू आहे.
अरे तू तिकडे
ए, राजू तुम्ही सेमिस्टर राज कर पण राज राज.
A few moments later.
पैसे द्या.
अरे पैसे काय, आकाश पैसे वाढवत दादा.
पैसे ते द्या म्हणजे.
अरे तिथं आल्यावर देईल यार, आता जेवढे करा ना.
तू येडा आहे का जरा? तुला सांगितलं का आज तुला समजतं का बर्थडे?
ती देणार नाही, फिक्स आहे, मान्य आहे ना.
ए राजू, अरे राजू, काय बोलतो का यार?
चल, काय नाही, काय नाही.
विकीकडे, ओय, विकीला इथं बस- बस- ए,
बस.
अर्धा तासाला पटकन जाय का नाही?
आता आता एवढं कमी आहे.
म्हणजे तिने मारली आहे. ती दे- देणार आहे असं मग परवडणार नाही असं आपल्याला.
जाऊ दे मारते यार.
ए, जाऊन ये ना. काय नाही गेलाय आमचं. जाऊ द्या की ना.
आणि काय म्हणते ते?
Wow, photographer.
The main content.
तू काय कामाचं नाही.
नाही, घे ना कोणाची तरी जाऊ दे, काय.
अबे, ओय, तुमच्या आईला ती नका ना घेऊ.
अरे जमाली आम्ही काय
विकायला नाही घेऊन जाते, फक्त दोन मिनिटासाठी बॅग पाहिजे.
अरे यार, काय बोलतोय यार.
बे यार, एवढं जड असतंय यार.
अरे एवढा गरीब आहे का तू? एवढा गरीब आहे का? अरे माझ्याकडे माग, मी घेऊन देतो तुला.
हा ना, विकीच्या सुटकेस आहे. अरे दासचा सुटकेस, सॉरी, दास सुटकेस आहे यार.
चला, होणार आहे आता.
ए, चल, राकेश, चल.
थंड मागवलं आपण.
चल चल चल, बस बस.
आता चला.
अरे कॅमेरामॅन आहे.
कॅमेरा तू नाटक नको करून दे, चल. ए, इधर रे.
चला मग आता थंड मागवलेला येईल थोड्या वेळात, तर आपण परत चालू. दिलो हायकर ये. पार्टी भेटलेली आहे. हा?